नमस्कार. रमाने साईला लग्नासाठी नकार दिलेला असतो. हे ऐकल्यानंतर साई पुन्हा एकदा खूपच हादरलेला असतो. त्यावेळेला साईची आई बोलते, ए बाळा, काय झालं तुला? असा तू शांत का बसलायस? हे बघ बाळा, जे काही आहे ना ते मला स्पष्टपणे सांग. तेव्हा साई त्याच्या आईच्या मांडीवर डोकं ठेवतो आणि रडायची सुरुवात करतो आणि तो मोठ्याने बोलतो, आई मी हरलो, पूर्ण पुन्हा एकदा मी हरलो. आई मी काय करू? मी जिच्यावरती प्रेम करतो तिचं मात्र माझ्यावरती प्रेमच नाही आहे. मला तर समजतच नाही आहे की मी काय करावं ते. आई, आई काय करू मी? तेव्हा मात्र लगेच साईची आई बोलते, पण तू तर बोलला होतास ना त्या पोट्टीने तुला सांगितलंय म्हणून की तिचं तुझ्यावरती प्रेम आहे, ती लग्नासाठी तयार आहे. त्यावेळेला लगेच मोठ्यानी साई बोलतो, नाही ना, तिने असा काही होकार दिलाच नाही. तिने जर का होकार दिला असता तर मी स्वतः तयार झालो असतो. आई, तिने मला नकारच दिला. आज सुद्धा रमा माझ्यावरती प्रेम करतच नाही. काय केलं नाही आई, सांग ना, काय केलं नाही मी रमासाठी? सगळं काही केलं, पण रमा मात्र माझ्या प्रेमामध्ये कधीच पडली नाही. तिचं फक्त अक्षयवरतीच प्रेम आहे. हे ऐकताच लगेच साईची आई साईचा हात धरते आणि त्याला फरफटत रमाजवळ घेऊन येते. तिथे अक्षयसुद्धा तिथेच असतो. त्यावेळेला लगेच साईची आई टाळ्या वाजवत म्हणते, वा रमा वा, चांगले पांग फेडलेस की, खरंच मानलं पाहिजे तुला. तू असं कसं काय वागू शकतेस रमा? अगं तुझ्या संकटाच्या काळात सुद्धा त्याने तुला एकटं सोडलं नाही, तुझ्या पाठीशी ठामपणे उभा राहिला आणि तू मात्र त्याला एकटं सोडलंस. रमा, तू असं कसं काय वागू शकतेस? रमा, मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. तेव्हा लगेच रमा बोलते, काकू काकू प्लीज ऐकून तरी घ्या माझं.
त्यावेळेला लगेच काकू बोलतात, काय चाललंय रमा, काय ऐकून घ्यायचं तुझं मी आणि कसं ऐकून घ्यायचं तूच सांग ना रमा. अगं खोटेपणा केलास तू रमा, खोटेपणा. मी तुला यासाठी कधीच माफ करणार नाही रमा. तुझ्यामुळे
आज माझ्या मुलाची ही अवस्था आहे आणि ती मी कधीच विसरणार नाही. रमा, एक गोष्ट लक्षात ठेव, आज तू जे काही वागलेस ना त्याची शिक्षा मात्र तुला मिळणारच. अगं कुठे फेडशील हे पाप, तुला देवसुद्धा माफ करणार नाही. तेव्हा साई बोलतो, आई आई प्लीज थांब, सर्व हे सर्व काय चाललंय तुझं? अगं नको बोलूस तू त्यांना काही. तेव्हा लगेच मोठ्यानी साईची आई बोलते, तू गप्प बसशील का जरा? तुझं काय चाललंय माहिती आहे का साई? अरे तुझं वागणंच मला कळत नाहीये, असं का वागतोस तू? अरे का या पोट्टीच्या नादाला लागतोयस? अरे या पोट्टीपेक्षा सुंदर मुलगी मिळेल तुला, काही एक गरज नाहीये. तेव्हा लगेच रमा बोलते, अगदी बरोबर बोलताय काकू तुम्ही, माझ्यापेक्षाही छान मुलगी साईला भेटेल. मी कुठे काही बोलते, कारण माझं साईवरती प्रेमच नाही आहे.
तेव्हा लगेच साईची आई बोलते, पण का रमा, का तू माझ्या साईवरती प्रेम करत नाही आहेस? अगं तुझं लग्न झालं असताना, तुला एक मुलगी झाली असताना सुद्धा साई तुझ्यावरती प्रेम करतो. त्याला तुझ्याशी लग्न करायचंय रमा, तुझ्याशी. आणि तू मात्र मुद्दामून ही असं करतेस. तेव्हा लगेच रमा बोलते, मी का करेन मुद्दामून? आणि मला काय गरज आहे सर्व गोष्टी मुद्दामून करायची? काकू प्लीज तुम्ही समजूनच घेत नाही आहात. माझं म्हणणं जर का तुम्ही समजून घेतलं ना तर ब तर बरं होईल. त्यावेळेला लगेच साईची आई बोलते, मला काही एक समजून घ्यायचं नाही. खोटेपणा केलास तू, खोटेपणा. आणि मला तुझ्या याच गोष्टीचा त्रास होतोय. तू जे काही वागलंयस ना त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा लगेच रमा बोलते, काकू तुम्ही वेगळाच अर्थ काढताय. काकू प्लीज तुम्ही समजून घ्या ना. तेव्हा लगेच साई बोलतो, माय माय चल आपण इथनं जाऊया, आपल्याला इथे थांबायची गरज नाही आहे. तेव्हा लगेच मोठ्यानी रमा बोलते, पुरे, काय चाललंय साई? अहो तुम्ही तरी निदान समजवा ना. तेव्हा मात्र साईच्या आईचा राग अनावर होतो आणि साईची आई रमावरती हात उचलायला जाणार तेवढ्यात अक्षय तिचा हात धरतो आणि जोरात तिला ढकलून देतो. त्यावेळेला साई मोठ्याने ओरडतो, अक्षय काय करतोस तू? त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, थांबव हे सर्व ना. अरे जर का तिची इच्छाच नाहीये तुझ्याशी लग्न करायची तर तुम्ही जबरदस्ती का करताय? आणि माझ्यासमोर तुझ्या आईची हिंमतच कशी झाली रमावरती हात उचलायची? तेव्हा लगेच रमा बोलते, अक्षय अक्षय तुम्ही शांत व्हा. त्यावेळेला लगेच साईची आई बोलते, वा पोट्टी वा, चांगलेच पांग फेडलेस. अगं या पोराला तू तू माझ्याशी पंगा घ्यायला लावलास काय? आणि तुझ्या समोर तो आज माझ्याशी भांडतोय तरीसुद्धा तू काहीच बोलत नाही आहेस. तेव्हा रमा बोलते, काकू काकू तुम्ही समजून तरी घ्या. त्यावेळेला साई बोलतो, रमा बस, माझ्या आईचा जेवढा अपमान करायचा होता ना तेवढा केला तुम्ही. त्यावेळेला रमा बोलते, तुम्ही असं का बोलताय साई? साई खरंच तुमच्या या गोष्टींचा त्रास होतोय, प्लीज साई समजून घ्या ना. तेव्हा लगेच साई बोलतो, मला काहीच समजून घ्यायचं नाही. आता तू जे काही वागलीस ना रमा त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा लगेच रमा बोलते, पण मी काय वागली आहे साई की तुम्ही माझ्यावरती एवढं चिडला आहात? साई मी खरंच सांगते, मी असं काहीच केलेलं नाही, तरीसुद्धा तुम्ही माझ्यावरती आरोप का करताय? साई प्लीज समजून घ्या मला. त्यावेळेला साई बोलतो, मला समजून घ्यायचंच नाही आहे आणि खरं सांगू का, मला तुमच्याशी बोलायची इच्छाच नाही आहे. प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा आणि हा जर का विषय इथल्या इथे थांबवलं तर बरंच होईल, नाहीतर गोष्टी हातातून बाहेर जातील आणि प्लीज हा विषय इथेच थांबवा. तेव्हा मात्र साईला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला साई मोठ्याने बोलतो, पुरे, आता मला हा विषय ताणायचा नाही. हा विषय खूपच विचित्रच झालाय. आणि रमा, तुम्हाला जर का माझ्याशी लग्नच करायचं नव्हतं तर तुम्ही स्पष्टपणे सांगायचं होतं ना, हा तमाशा करायची गरजच काय होती? तेव्हा रमा बोलते, साई मी कसलाच तमाशा केलेला नाही, तुम्हाला हे चांगलं माहिती आहे, तरीसुद्धा तुम्ही आज माझं ऐकूनच का घेत नाही आहात? साई तुम्ही फक्त स्वतःचं तेच खरं करताय. असं का मला वाटतंय की तुम्हाला आज माझी बाजू समजूनच घ्यायची नाही आहे? तेव्हा लगेच साई बोलतो, अगदी बरोबर बोललात रमा, मला तुमची बाजू समजून घ्यायचीच नाही आहे, कारण तुम्ही जे वागताय ना ते चुकीचं वागताय आणि त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र साईला खूपच राग आलेला असतो. साई खूप चिडचिड करत असतो. तो मोठ्याने बोलतो, पुरे आता हे सर्व थांबव, नाहीतर नको ते होऊन बसेल आणि या गोष्टीला काही अर्थ नाही. मला तर या विषयावर काही एक बोलायचं सुद्धा नाही. तेव्हा मात्र रमा साईच्या आईजवळ जाते आणि साईच्या आईला बोलते, हे बघा काकू, मी तुमच्या मुलाकडे त्या दृष्टीने कधीच पाहिलं नाही आणि कधीच पाहू शकत नाही, कारण माझ्यासाठी जर का कोणी महत्त्वाचं असेल तर फक्त आणि फक्त तर फक्त आणि फक्त अक्षयच, बाकी कोणीच नाही. त्यामुळे तुम्ही असा विचारच करू नका, प्लीज काकू प्लीज. तेव्हा मात्र लगेच मोठ्यानी साईची आई बोलतेस, ऐकलंस का, आता तरी सुधार आणि आता या मुलीचा नाद सोड तर बरं होईल. त्यावेळेला साई बोलतो, माय चल तू, आपण इथनं निघूया. माझा जेवढा तमाशा करायचा होता रमाना तेवढा त्यांनी केला. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अक्षयने साईच्या आईसमोर रमाची बाजू घेतली हे योग्य केलं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.